आता आंब्यांचा सीझन चालू आहे आणि मी आंब्यापासूनच एकदम टेस्टी, सॉफ्ट आणि एकदम सिंपल पद्धतीने असा केक बनवलेला आहे. हा केक बनवण्यासाठी फॅन्सी इन्ग्रेडियंटची गरज नाही पडत, तर तुम्ही हा केक घरी नक्की ट्राय करा. तर चला तर मग बनवायला सुरुवात करूयात. तर इथे मी एक कप रवा घेतलेला आहे. रवा थोडासा जाडसर आहे म्हणून मी याला मिक्सरच्या जारमध्ये ट्रान्सफर करत आहे. मिक्सरच्या जारमध्ये रवा टाकून आपल्याला बस याला अर्धा मिनिटपर्यंतच फिरवून घ्यायचा आहे. जर एकदम बारीक रवा असेल ना तर याला मिक्सरमध्ये वाटून घ्यायची गरज नाहीये, पण हा थोडासा जाडसर रवा होता म्हणून मी याला मिक्सरमध्ये फिरवून घेत आहे. तर हे बघा, मी रवा मिक्सरला फक्त अर्धा मिनिटपर्यंतच फिरवून घेतलेला आहे. जसं जाडसर गव्हाचं पीठ असतं ना अगदी तसाच झालेला आहे. तर हा रवा एका मिक्सिंग बोलमध्ये मी ट्रान्सफर करत आहे आणि सेम मिक्सरच्या जारमध्ये आपल्याला ना तीन ते चार चमचे साखर वाटून घ्यायची आहे. तर मी घेतलेले आंबे ना खूप जास्त गोड आहेत म्हणून मी तीन चार चमचे साखर घेतलेले आहे. पण जर तुमचे आंबे फिके असतील तर साखर थोडीशी जास्त घेतली तरी चालेल. तर ही साखर पण मी दळून घेतलेली आहे आणि हा जो रवा आहे ना त्यामध्ये ही साखर पण मी म्हणजे दळलेली साखर पण मी ॲड करत आहे. आता जेवढा आपण रवा घेतला होता तेवढाच आपल्याला मँगो पल्प हवा आहे. तर कपाने मी एक कप रवा घेतला होता, त्यासाठी एकच कप मँगो पल्प घेतलेला आहे. आणि हा जो मँगोचा पल्प आहे तो बनवताना बिलकुल पाणी नाही गेलं पाहिजे याची पण काळजी घ्यायची आहे. जर मँगो पल्प बनवताना पाणी गेलं तर केक आपला तितका छान नाही बनत. आता यामध्ये मी ॲड केलेले आहे one four teaspoon baking soda आणि हाफ टीस्पून बेकिंग पावडर. जर बेकिंग सोडा आणि बेकिंग पावडर नसेल तर तुम्ही इनो टाकलं ना एक चमचा तरी पण चालेल. आता मी यामध्ये ॲड केलेला आहे वन फोर्थ कप तेल. जर वाटीने घेतलं तर वन फोर्थ वाटी तुम्हाला तेल घ्यायचं आहे आणि या तेलाला कुठलीही स्ट्रॉंग स्मेल नाहीये, म्हणजे सनफ्लावर किंवा सोयाबीन ऑइल तुम्ही घेऊ शकता. आता हे सगळं आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. जर तुम्हाला असं वाटलं की हे मिश्रण खूपच जास्त घट्ट आहे तर तुम्ही दोन तीन चमचे मँगो पल्प परत ॲड करू शकता. तर हे बघा, सगळं छान मिक्स झालेलं आहे आणि केक बनवण्यासाठी बॅटर तयार आहे. तुम्ही याची कन्सिस्टन्सी इथे पाहू शकता. तर आता मी इथे घेतलेला आहे एक केक टीन. जर तुमच्याकडे एक केक टीन नसेल तर तुम्ही कुठलाही एक डब्बा घेऊ शकता. केक कुठल्याही भांड्यात एकदम छान बनतो. स्टीलचं भांडं घेतलं तरी चालेल आणि ॲल्युमिनियमचं घेतलं तरी पण चालेल. आता माझ्याकडे बटर पेपर होता म्हणून मी केक टीनमध्ये बटर पेपर टाकलेला आहे. जर तुमच्याकडे बटर पेपर नसला तर तुम्ही कुठल्याही भांड्याला आतून छान तेलाने ग्रीस करायचे आणि त्यानंतर गव्हाच्या पिठाने डस्टिंग करून घ्यायचे आहे. गव्हाच्या पिठाचं डस्टिंग केलं तर केक तितका छान अनमोल्ड होतो. माझ्याकडे बटर पेपर होता म्हणून मी इथे केक टीनमध्ये बटर पेपर टाकलेला आहे. बटर पेपर टाकला की त्यानंतर परत एकदा तेलाने ग्रीस करून घ्यायचा आणि त्यानंतर आपल्याला हे केकचं बनवलेलं बॅटर केक टीनमध्ये ॲड करायचं आहे. सगळं बॅटर टाकलं ना की केक टीन एकदा छान टॅप करून घ्यायचं आहे, म्हणजे यामध्ये जे एअर बबल्स असतात ते टॅप केल्यामुळे बाहेर निघतात आणि केक आपला छान प्लेन होतो. तर हे बघा, केक एकदम प्लेन वाटत आहे म्हणून मी थोडेसे वरून ड्रायफ्रूट कट केलेले टाकलेले आहेत. जर तुमच्याकडे ड्रायफ्रूट नसतील तर याला स्किप केले तरी चालेल.
आपण हा केक ना एकदम प्युअर मँगो पल्पपासून बनवलेला आहे, यामध्ये असे फॅन्सी इन्ग्रेडियंटची गरज नाहीये. तर हे पहा, मी ड्रायफ्रूट टाकलेले आहेत आणि तर आपला हा केक बेक करण्यासाठी आता तयार आहे. गॅसवरती ना मी अगोदरच दोन मिनिटं एक पातेलं मीठ आणि स्टँड ठेवून प्री हीट होण्यासाठी ठेवलेलं होतं. आपलं हे पातेलं छान प्री हीट झालेलं आहे. तर आता यामध्ये मी केक टिन ठेवत आहे. केक टिन ठेवल्यानंतर याला छान कव्हर करायचं आहे आणि पंधरा ते वीस मिनिटं एकदम लो फ्लेमवरती बेक करायचं आहे. पंधरा ते वीस मिनिटं झालेले आहेत आणि बघूयात आपला केक तयार आहे की नाही. तर हे बघा, टूथपिकने एकदा चेक करायचे. टूथपिक क्लीन निघाली तर समजायचे की आपला केक बनलेला आहे. तर हे तुम्ही पाहू शकता, टूथपिक एकदम क्लीन आहे. तर मी हा केक काढून घेत आहे. केक काढून घ्यायचा आणि पंधरा ते वीस मिनिटं परत एकदा थंड होण्यासाठी ठेवायचा. केक जितका छान थंड होतो तितकाच पटकन अनमोल्ड होतो. तर बघा, केक थंड झालेला आहे. तर याच्या मी एजेस चाकूने लूज करत आहे. केकच्या एजेस सेपरेट झाले की केक पटकन अनमोल्ड होतो. तर यावरती मी एक प्लेट ठेवलेली आहे आणि बस केक टिन असं फ्लिप करायचं. केक टिन फ्लिप केला की केक हे बघा किती छान असा अनमोल्ड होतो. तर इथे मी बटर पेपर काढून घेत आहे. जरी बटर पेपर नसेल तरी पण केक एकदम छान अनमोल्ड होतो. बस केक टिनला किंवा डब्याला आपल्याला छान तेलाने ग्रीस करायचे आणि गव्हाच्या पिठाने डस्टिंग करून घेतलं की केक छान अनमोल्ड होतो. तर हे बघा, आपला रवा आणि मँगो पल्प पासून बनवलेला एकदम छान सॉफ्ट आणि टेस्टी असा केक तयार आहे. आता मँगोचा सीझन आहे म्हणून एकदा रेसिपी नक्की ट्राय करा आणि आवडली तर लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. Thank you so much for watching my video.